नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 200 पदांसाठीच्या लिपिक पदासाठीची भरतीची जाहिरात 2 दिवस 18 आणि 19 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आली होती. या भरती परीक्षेमध्ये पाहू शकता 3-3 अशा 6 सत्रांमध्ये ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. या भरती परीक्षेची आन्सर की म्हणजेच उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे RDCC बँकेचं, यावर रिक्रुटमेंट 2024 सेक्शनमध्ये आन्सर कीचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने जे आन्सर की आहे ती तुम्हाला उपलब्ध होईल. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आन्सर की सलग देण्यात आलेली आहे. पाहू शकता एकूण 283 पेजेस आहेत ह्या आन्सर कीमध्ये. आता तुम्ही कोणत्या सत्रामध्ये परीक्षा दिलेली होती त्यानुसार तुम्हाला तुमचे प्रश्न ओळखायचे आहेत आणि प्रश्नांचे बरोबर उत्तर ठरवून तुम्हाला त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासाठीचं, त्याचबरोबर यामध्ये पाहू शकता आक्षेपाची गोष्ट ही वेगळी आहे. तर यामध्ये महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणत्या प्रश्नांचे उत्तरं दिलेली आहेत, कोणते प्रश्न तुम्ही सोडवले आहेत, हे तुम्हाला पहिल्यांदा ओळखणं आवश्यक आहे. पूर्ण एकत्रितपणे जे आन्सर की आहे म्हणजे पेपरनुसार शिफ्ट वाईज आन्सर की दिली नसून डायरेक्टली सरळ प्रत्येक प्रश्नाची जे प्रश्नपत्रिका आहेत त्या सरळ देण्यात आलेली आहेत. 285चं PDF file सरळ देण्यात आलेलं आहे. अर्थात बँकेकडून यानंतर करेक्शन करून पूर्ण डिटेलमध्ये जे आहे शिफ्ट वाईज प्रश्नपत्रिका दिल्या जाऊ शकतात, उत्तर तालिका ज्या आहेत त्या जाहीर केल्या जाऊ शकतात. पण सध्याचे जे अपडेट आहे यानुसार पाहू शकता आन्सर की आलेली आहे. यानंतर बँकेकडून अपडेट केली जाऊ शकते, कदाचित ही प्रोसेस सध्या सुरू असेल. पण सध्या पाहू शकता ही PDF जी अपलोड करण्यात आलेली आहे बँकेच्या संकेतस्थळावर आन्सर कीची, तर यामध्ये तुमची उत्तरं जी आहेत, प्रश्न आणि उत्तरं दिसत आहेत. पण सरळ ज्या 1 ते 6 शिफ्ट आहेत, 18 जानेवारी आणि 19 जानेवारी 2025च्या एकत्रित शिफ्टचे प्रश्न आणि त्यांचे बरोबर उत्तर जे आहेत आन्सर या पद्धतीने देण्यात आलेली आहेत आणि मार्क्स दर्शवण्यात आलेली आहेत. तुम्ही तुमचे मार्क्स जे आहे काउंट उत्तर चेक करून तुमचे जे प्रश्न आहेत ते चेक करू शकता. अर्थात यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला आठवणं आवश्यक आहे की तुम्ही कोणते प्रश्न सोडवले होते आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. हे सगळ्यात मोठं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. सध्यापुरतं पाहू शकता अशा पद्धतीने बँकेने ही आन्सर की PDF upload केलेली आहे त्यांच्या संकेतस्थळावर, तुम्ही चेक करू शकता. नंतर जर यामध्ये काही बदलाव किंवा अपडेट आली तर त्याबद्दलची अपडेटसुद्धा दिली जाईल. सध्याच्या महत्त्वाची जी अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे की बँकेची RDCC बँकेची रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे 200 लिपिक पदांसाठीची, याचा निकाल म्हणजेच उत्तर तालिका ही जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचे मार्क्स बरोबर उत्तराचे पर्याय चेक करून तुम्ही तुमचे मार्क्स टॅली करू शकता, काउंट करू शकता किती तुमचे गुण येत आहेत. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.